नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Katkade Sir आपल्यासाठी Police भरती 2026 काही प्रश्नपत्रिका संच घेऊन आलेलो आहे. महत्त्वाचे आणि VIMP प्रश्न आपल्यासोबत पुढील काही टॉपिकमध्ये आपण घेणार आहोत. त्यातील सिरीजचा पहिला पेपर आपल्यासोबत घेऊन आलेलो आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कापूस संशोधन केंद्र कोठे आहे? आणि कापूस संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये अकोला या शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतं. दुसरा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतात प्रामुख्याने कोणत्या भागात हरित क्रांती यशस्वी झाली? सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, हरित क्रांती 1960 ते 70च्या दशकामध्ये भारतामध्ये झाली आणि ती सर्वात जास्त उत्तर भारतामध्ये यशस्वी झाली. आणि हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan या संदर्भातील प्रश्न मागील वर्षीच्या Police भरतीच्या मुंबईच्या पेपरमध्ये या संदर्भातील प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर बघा, काळी तपकिरी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दूध उत्पादन, तेलबिया, अपारंपरिक आणि फळे. तर याचं उत्तर आहे अपारंपरिक क्षेत्राशी संबंधित आहे. दूध उत्पादनावरती सुद्धा श्वेतक्रांतीच्या संदर्भात सुद्धा अनेकदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न आहे या सिरीजमधील विद्यार्थी मित्रांनो, भारताने नवे औद्योगिक धोरण टिंबटिंब सालापासून स्वीकारले. त्याचं उत्तर आहे 1991 सालापासून, ज्याला खा खाजगीकरण, उ उदारीकरण आणि जा जागतिकीकरण किंवा इंग्लिशमध्ये त्याला LPG धोरण असे म्हटले जाते. त्यानंतर WTOची स्थापना केव्हा झाली? सर्वांना माहीत आहे का 1948मध्ये स्थापन झालेल्या गॅटचे रूपांतर 1995मध्ये वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणून करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, नाबार्ड या बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1991, 1982, 1985 आणि 2000. याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 1982. परीक्षेमध्ये अनेकदा हा प्रश्न Police भरतीसाठी विचारलेला आहे, म्हणून Police भरती 2026 मध्ये जी होणार आहे त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाण्याची शक्यता विद्यार्थी मित्रांनो आहे. तिसरी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार करण्यात आली किंवा पार पडली? पंचवार्षिक योजनांची सुरुवात 1951 पासून आहे. मग 1951 ते 56 मध्ये पहिली पंचवार्षिक योजना, 1956 ते 61 मध्ये दुसरी पंचवार्षिक योजना आणि 1961 ते 66च्या दरम्यान तिसरी पंचवार्षिक योजना जी आहे ती पार पडली. आणि सर्वात अपयशी योजना म्हणून तिसऱ्या पंचवार्षिक योजनेला बघितलं जातं विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तिसरी पंचवार्षिक योजना 1961 ते 66च्या दरम्यान आहे. गांधीजी आपले राजकीय गुरु कोणाला मानत?
सर्वांना माहीत आहे की गांधीजी आपले राजकीय गुरु जे आहेत ते गोपाळकृष्ण गोखले यांना मानतात आणि गोपाळकृष्ण गोखले मात्र आपले राजकीय गुरु जे आहेत ते रानडेंना मानतात. म्हणजे गांधीजी आपले राजकीय गुरु गोखलेंना मानतात आणि गोखले आपले राजकीय गुरु जे आहेत ते रानडेंना मानतात. हा एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. निष्काम कर्मयोगी या शब्दात कोणाचा गौरव करण्यात आलेला आहे? मग निष्काम कर्मयोगी म्हणून वीरा शिंदे यांचा गौरव करण्यात आलेला आहे. ग्रामगीता हा ग्रंथ अनेकदा पेपरमध्ये आलेला आहे, संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. त्याचबरोबर पिट्स इंडिया ॲक्ट यावरती सुद्धा 1784ला मंजूर केलेला आहे, अनेकदा प्रश्न पेपरमध्ये आलेला आहे. त्यानंतर बघा, बंगालची फाळणीची मूळ कल्पना कोणाची होती? बघा, बंगालची फाळणी कोणी केली तर लॉर्ड कर्झनने केली. बंगालच्या फाळणीला विरोध कोणी केला तर सर हेनरी कॉटननी केला. आणि बंगालच्या फाळणीची जी कल्पना होती ती मात्र सर विल्यम <coughs> वॉर्ड यांनी केलेली आहे. त्यानंतर होमरूल चळवळीशी कोण निगडीत होते? सर्वांना माहीत आहे की ॲनी बेझंट यांनी, एक आयरिश विदुषी, यांनी भारतामध्ये होमरूल चळवळ जी आहे ती सुरू केली होती. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळीशी निगडीत नेता म्हणून लोकमान्य टिळकांची सुद्धा ओळख आपल्याला या संदर्भात केलेली आहे. शिवाजी विद्यापीठाची स्थापना, बघा शिवाजी विद्यापीठ जे कोल्हापूरमध्ये आहे त्याची जी स्थापना आहे ती मात्र 1962मध्ये केलेली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर 15वा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, फार छान पेपर सिरीज आहे. हे प्रश्न अनेकदा पेपरमध्ये विचारलेले आहे आणि भविष्यातही येणाऱ्या भरतीमध्ये हे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावरती आहे. छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर केव्हा बसले? तर ती तारीख आहे 18, साल आहे 1884मध्ये. म्हणून 1874मध्ये त्यांचं दत्तक विधान झालं होतं आणि 1884मध्ये शाहू महाराजांना कोल्हापूरच्या गादीवरती बसवण्यात आलं. त्यानंतर भारताचे झिरो मैल म्हणून नागपूर हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. यानंतर पुढच्या पानावरती विद्यार्थी मित्रांनो बघू आपण कशा प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, युनियन कार्बाईड वायू दुर्घटना ही कोठे झाली होती? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि याचं उत्तर आहे भोपाळ या ठिकाणी युनियन कार्बाईड वायू दुर्घटना झालेली आहे. आर्य समाजाची स्थापना केव्हा करण्यात आली? बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना मुंबईला 1975मध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. म्हणून ही जी संस्था आहे तिची स्थापना दक्षिण भारतात, परंतु कार्य उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात विभागलेलं आपल्याला बघायला मिळतं. भारतातील सर्वात मोठे नदीय बेट ज्याचं नाव आहे माजुली आणि नदीचं नाव आहे ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा नदीवरती माजुली ही नदीय बेट हे सर्वात मोठे आहे. अनेकदा यावरती प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर बघा, <coughs> भारत स्वतंत्र झाला तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? आणि याचं उत्तर आहे आचार्य कृपलानी हे त्यावेळेला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, माहितीच्या अधिकारामध्ये मागणी केलेली माहिती किती दिवसात मिळते? तर त्याला 1 महिन्याचा कालावधी आहे. 2005 सालचा माहितीचा अधिकार कायदा आहे आणि 30 दिवसाच्या आत संबंधित व्यक्तीला माहिती पुरवण्याची मुदत देण्यात आलेली आहे. पुढचा बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जर याची दोन प्रकारची उत्तरं निघत असेल तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की मालिका एकाड एक असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे 8 नंतर 9, 10, 11 आणि त्याच्यानंतर शेवटचा अंक काय येऊ शकतो 12. तसं 12, 13, 14 आणि मग इथे काय येऊ शकतो 15 आणि 12. मग पर्याय क्रमांक 4 जो आहे तो 15 आणि 12 आपल्याला बघायला मिळतो विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका संख्येचे 25%. बघा 25%, टक्केवारीचं चिन्ह जर शेजारी आलं तर विद्यार्थी मित्रांनो भागिले 100 घ्यावं आणि म्हणजे म्हणजे बरोबर 75 असा त्याचा अर्थ आहे. हा भागिले आहे तिकडे गेल्यानंतर 75ला जोडी गुणिले होईल, 75 गुणिले 100 भागिले 25, 25ने 75ला भागू, 25 त्रिक 75 आणि 100 त्रिक 300 उत्तर विद्यार्थी मित्रांनो पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 3 300 उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू, 34च्या पुढील 16वी विषम संख्या कोणती? आणखी एक सोपा प्रश्न आहे. एक तर याच्यामध्ये तीनच गोष्टी महत्वाच्या आहेत, ते म्हणजे 34, त्यानंतर कितवी तर 16वी आणि कोणती तर विषम संख्या. मग अगोदर आपण 34च्या पुढील विषम संख्या घेऊ, ती म्हणजे आहे 35. मित्रांनो 34च्या पुढील 16वी विषम संख्या, 34च्या पुढची एक विषम संख्या घेतली आपण 35 आणि त्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो विषम विचारली म्हणून 34च्या पुढे 35 घेतलंय आणि 16 पैकी 35 एक झाली म्हणजे राहिलेल्या संख्या जे 15 आहे त्याची दुप्पट करून 30 जर त्याच्यामध्ये मिळवली तर जी 16वी विषम संख्या आहे ती काय मिळेल विद्यार्थी मित्रांनो 65 मिळेल. त्यानंतर पुढची संख्या बघा, 70 व 105 यांचा लसावी 210 आहे तर मसावी किती? मसावी हा 70 आणि 105 पेक्षा लहान संख्या असेल. आता पर्यायपैकी अशी कोणती संख्या आहे का जी 70 आणि 105 पेक्षा लहान आहे आणि तिच्या पाड्यामध्ये या दोन संख्या 70 आणि 105 आहे, तर 35च्या पाड्यात 70ही आहे आणि 35च्या पाड्यात 180 105ही आहे, म्हणून या ठिकाणी मसावी काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो 35 येणार आहे. त्यानंतर बघा, 4 क्रमवार संख्यांची सरासरी 25 आहे तर लहान संख्या कोणती?
कुठलीही संख्या मालिका असू द्या चार संख्यांची, मधली संख्या ही मात्र सरासरी असते. मग त्याच्या पुढच्या संख्या कोणत्या? 26 आणि 28, मागच्या संख्या आहे 24 आणि 22 आणि लहान संख्या मग त्यामध्ये दिसते 22. पर्याय क्रमांक 2, 22 ही सर्वात लहान संख्या बघायला मिळते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, 5000 रुपयाचे 2 वर्षासाठी 8% व्याजाने चक्रवाढ व्याज किती? एकदम सिंपल आहे विद्यार्थी मित्रांनो, 2 वर्षाचं काढायचं. अगोदर 5000चे 8% जे आहे ते आठा पंचे 40, म्हणजे ते पहिल्या वर्षी झाले 400 आणि 400 जर 5000मध्ये मिळवले तर ते 5400चे पुन्हा जर 8% आपण काढले तर बघा, 8 चोक 32, 7 4 3, आठा पंचे 40 आणि 3 43, म्हणजे ती संख्या येते 432. म्हणजे पहिल्या वर्षी 5000चे 8% 400 रुपये, ते जर 5000त मिळवले तर 5400चे 8% मिळाले 432 आणि यांची जर बेरीज केली तर 2 वर्षाचे व्याज मिळत आहे 832 रुपये. म्हणून इथे चक्रवाढ व्याज आहे 832 रुपये. आणि जर रास विचारली असती मित्रांनो, तर ती असती 5840. आणि या सर्वांची बेरीज बघा, 9 1 9, 2 18, 9 3 27, 9 चौक 36, म्हणजेच याची एकक स्थानी 6 येणार आहे. म्हणून इथे 6 नसलेले पर्याय जे आहे ते 3 आहे. आणि ही जर बेरीज जर आपण केली तर ही बेरीज विद्यार्थी मित्रांनो अतिशय सोपी आहे, 11,106 यायला पाहिजे, कारण बेरीज अतिशय सोपी आहे, त्यामुळे मी काही करत नाही. बघा, 12 सायकलींची जी किंमत आहे ती 36,000 आहे, तर 18 सायकलींची किंमत किती असा प्रश्न आहे. याचा तिरकस गुणाकार होईल, 18 गुणिले 36,000 आणि भागिले 12, 12 त्रिक 36 म्हणजे 3000 आणि 18 त्रिक 54 वरती 3 0, म्हणजे उत्तर येईल 54,000 रुपये. ही 18 सायकलींची किंमत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एका वस्तूची किंमत 25 टक्क्याने कमी केली तर ती 270 होते, तर मूळची किंमत किती? आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उत्तराच्या संदर्भाने सुद्धा काढू शकता 100ला 75 करण्यापेक्षा. तर 360चे 25% जर त्यातून वजा केले तर 270 मिळतात. बघा, 360 गुणिले 25 भागिले 100, 25 चोक 100, 4 9 36, म्हणजे हे 90 जर 360मधूनच जर वजा केले तर निश्चितपणे 270 मिळतात. याचा अर्थ ती जी संख्या आहे ती 360 आहे. ही थोडीशी वेगळी पद्धत आहे विद्यार्थी मित्रांनो गणित सोडवण्याची, जरा बघू शकता तुम्ही. यानंतर 69 म्हणजे 73, तर 51 म्हणजे किती? 69 आणि 74 यामध्ये 4चा फरक आहे. मग 51मध्ये जर 4 मिळवले तर निश्चितपणे उत्तर काय येतं विद्यार्थी मित्रांनो? 55 उत्तर येत आहे. अशाच प्रकारची पेपर सिरीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. आणखी काही व्हिडिओ पुढील काळामध्ये आपण अशाच पद्धतीने सोडवणार आहोत. धन्यवाद. तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.